एसएमएस प्रकल्पाविरोधात स्थानिकांचा मोर्चा, घोषणांनी परिसर दणाणला, हजारो ग्रामस्थांचा मोर्चात सहभाग. रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील बोरिवली गावच्या परिसरात येत असलेल्या एसएमएस इन्व्होक्लीन या जैववैद्यकीय प्रकल्पाला स्थानिकांनी कडाडून विरोध दर्शवला. या मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना तसेच परिसरातील स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जैववैद्यकीय प्रकल्पाला विरोध करण्यासाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. बोरिवली येथे गावदेवी मंदिरात रसायनी पाताळगंगा परिसरातील 11 ते 12 हजार ग्रामस्थ, स्थानिक नेते उपस्थित होते. कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बोरिवली येथून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कामगार नेते आमदार भाई जगताप उपस्थित होते. मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. एसएमएस इन्व्होक्लीन कंपनी आणि एमआयडीसी प्रशासनाच्या विरोधात घोषणांनी परिसर दणाणून निघाला. 2.5 ते 3 किलोमीटरचा रस्ता नागरिकांनी भरला होता.
मला मुद्दाम सांगावंसं वाटेल, इथे मनोहरराव बोलले, विषय तोच आहे, आयुध वेगळी वेगळी. आपण हातपाय तोडायच्या भाषा नका करू आता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला त्यांचं सगळं तोडायला एक मत दिलेलं आहे, ते वापरा, सगळं तुटलं जाईल. हातच पाय काय साथ. आणि हो, हे सांगायला अजिबात विसरणार नाही, ज्या भाषेमध्ये तुम्ही सवाल कराल त्या भाषेमध्ये व्याजासहित उत्तर देण्याची ताकद रायगडकरांच्यात आहे, आमच्या आगरी मनामध्ये. हेही मला सांगावंसं वाटेल. लोक शकणारे आम्ही आहोत. कुणीतरी इथे म्हणाले लोकांनी निवडून दिलेलं सरकार कसं काय, कोणी समजावून तरी सांगा आम्हाला. अहो, ज्यांनी निवडून दिलं, जे सरकार होतं ते ईडी वेडी बीडी सगळे पाठवून ठोके सरकार येऊन बसलेलं आहे, त्याला ठोके दिल्याशिवाय ते जाणार नाही. हे तुम्हाला आणि आम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे.
हा आक्रोश मोर्चा एसएमएस एन्व्होक्लिन नावाच्या कंपनी विरोधात आहे. ही कंपनी रसायनी पाताळगंगेमध्ये A2 प्लॉटमध्ये येऊ घातलेली आहे आणि ही जबरदस्तीने हा प्रकल्प या भागामध्ये लादण्याचा हे षडयंत्र रचलेलं आहे. परंतु या भागातली सुजाण नागरिक, ही जनता ही योग्य त्यावेळी जागी झालेली आहे आणि ह्या प्रकल्पाचा परिणाम भविष्यात भोगण्यापेक्षा आत्ता आम्ही जागे होऊन या ठिकाणी उठाव करत आहोत आणि उठाव करणार आहोत. पुढच्या भवितव्यासाठी, पुढच्या पिढ्या वाचवण्यासाठी. आमची ही पिढी देखील नष्ट झाली तरी चालेल, परंतु पुढच्या पिढीला आम्ही जीवनदान देण्याचं आणि स्वच्छ आणि मोकळा श्वास देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील, उरण मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर भोईर, कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.